चला, लवकरच आता आमची शाळा सुरू होणार. तर पहिल्या दिवसाची तयारी म्हणून आम्ही शाळेत गेलो आणि यावर्षी आता पुन्हा दंगा, मस्ती आणि अभ्यास. जिथे करायचा आहे ती जागा आम्ही शोधायला गेलो, म्हणजेच आमचा वर्ग आम्ही शोधला. वर्गात जाऊन पाहिलं तर काय, तिथे टीचर वर्षभराच्या अभ्यासाची शिदोरी विद्यार्थ्यांना वाटत होत्या. तिथले पुस्तकं आम्ही नीट मोजले, बॅगमध्ये घातले आणि आम्ही घराकडे निघालो. बॅग जरा बऱ्यापैकी जड झाली होती. वर्षभराच्या अभ्यासाची शिदोरी घेऊन जीव जरा दमला होता. वाटेत पाणी शुद्ध करण्याच्या मशीनमधून दोन घोट पाणी प्यायलो आणि पावलं गाडीकडे वळवली. अरे हे काय, पण आमची गाडी तर सापडतच नव्हती. मग काय, सापडली की गाडी आमची. बॅग काय डिक्कीत मावली नाही, समोरच धरली आणि आणली घरी.